सो हे गाईस, Malamummy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता मी आलेली आहे रमाबाई आंबेडकर नगरला, पावसा पाण्यामध्ये आली. बरं, आता आणले तरी काय तिच्यासाठी? मी आता आणले पेरू तिला, बबलीसाठी, माझ्या सुस्मितासाठी.
कोणासाठी? एकच दिवस, दोन दिवस झाले, मम्मीची लगे घाई चालली तर चल तिच्याकडे, चल तिच्याकडे. ती रागवली, तिनेच का हे करून तीच रागवली आहे, म्हणजे रुसली आहे.
तर रुसली ती.
आणि मी काय म्हणते, स्वातंत्र्य दिवसाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभ शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सर्वांनी आज आनंद घेतलेला आहे स्वातंत्र्य दिवसाचा, आणि असाच हमेशा आनंद घ्या. तर मी आनंद घेण्यासाठी बबलीकडे आलेली आहे.
चल,
चला
पाऊस येतोय रिमझिम.
बबुताई, अरे आले आल्या. मग काय चाललंय?
हाय.
हाय, काय चाललंय?
बस इकडनं शिल्पा
घ्या पेरू.
काय गं एवढ्या उशिरा आल्या तुम्ही?
काय अगोदर तुम्ही चांगलं संभाषण चालू होतं तुमचं.
अगं मी दोन दिवस झाले ही माझ्याकडे,
हिने शिव्या घातल्या ना, आता आली का काय पेरू घेऊन? नमक छिडकणे जलेपे
अगं ही माझ्याकडे दोन दिवस झाले आली नाही ना, त्याच्यामुळे मी हिला
माँ की ममता.
खींच लाई.
विचारायला आली की काय झालंय.
अरे बा, याला एका खरोखर छान आणले.
मग मी ब्लॉग बघितला.
लल्लू आणि बल्लू बलराम. नायक नहीं खलनायक हूँ मैं.
हाय.
आखी बबली
नको कापू ग, नको कापू, मला नाही आवडत पेरू.
काऊन ग बबले, खाय ना,
बर,
नाही, त्या दिवशी शिव्या खाल्ल्यात आणि
खाय ना.
पण आता आता बाळा, आज आज काय
आता काय पेरू खाऊ?
बोले मीठ लावून खा, छान लागते.
आहे? आज काय आहे स्वतंत्र दिवस?
हम्म, मीठ लावून खा, मीठ लाव ना तू जखमावर माझ्या.
मीठ लावून खायला सांगितलं मी बबलीला.
अगं मला सगळ्या विचारत,
बबली ठसका बेटा, शिव्या देऊ नको माझ्या आईला. पण
काल मला विचारत होत्या मच्छीवाल्या पण पोरी सगळ्या,
काय काय झालं तुमचं मायलेकीच?
काही ग, हा काय झालं मायलेकीच? आणि
सांगायचं मी बबलीला शिव्या घातल्या पप्पाच्या तिच्या.
शिव्या नाही दिल्या पप्पानी अजून तुला, फक्त राग आला, राग
दिल्या नाही अजून,
दिल्या नाही पण ओरडणं मग.
ओरडले.
मग तेवढं तर करतीलच ना.
कशाला टेम्पो विकला तू?
बे आता मार खाय ना माझ्या हातचा.
मी नव्हती म्हणून आता मला कळलं आहे हिने टेम्पो विकला.
पप्पा ऐकतील हळूहळू, तुला हसती म्हणून तुला भेटेल.
मग मला मामाचा मामाचा पण फोन आला, मला मामाचा फोन आला, दीपक मामाचा. खरंच बबलीने टेम्पो विकला का? म्हणलं खरंच विकला. आणि तुम्हाला नाही सांगितलं? म्हणलं नाही सांगितलं.
विकला मम्मी, विकला बोल, विकला.
मामाला पण तो बोलली होती वाटते गाडी घेतलेली.
विकला.
विकला, तेच विकला.
इकला म्हणते मम्मी, इकला
काय म्हणते? मग
विकला म्हणायचं, विकला.
विकला.
विकला, ठीक आहे.
विकायला कसे जाते तर भाजीपाला.
इकला आणि विकला एकच आहे. मराठी ज्याला ज्याला माझी समजते त्याला खरोखर कळतं. तर माझ्या भावाचा सकाळी मला फोन आला, दीपक जाधवचा.
मध्यस्थ कोण होत तर?
तुम्हाला लोकांना माझ्या मम्मीची स्पष्ट मराठी भाषा समजते का?
आणि दीपक कळते सगळ्यांना माझी भाषा.
काय काय तिचे म्हणजे शब्द काही आमच्या इकडचे निघतात.
मग टेम्पो मध्ये मध्यस्थ कोण होतं तुमच्या?
हिचाच नवरा होता. हा मला हा काय का तुला ना
मिली भगत आहे, मिली भगत.
मला माहित नव्हतं, मला राहुलने सांगितलं नाही, पण मला माझ्या बबली मला वाटलं जाऊ दे असंच बोलत
तुला थोडं थोडं सांगितलं होतं ना मी.
कमिशन घेतले श्रद्धाने, हंड्रेड पर्सेंट कमिशन घेतले.
असेल. बापरे, खोटं नको बोलू, कमिशन खाणाऱ्याला कुठं सुख भेट.
नाही ग.
हे खरंय.
मग इकडे कस काय बसली तू येऊन? माझ्या अगोदर कस काय इकडे आली?
अगं मला माहित नव्हतं मी अशीच आली आहे तिच्याकडे.
नाही ग, सकाळपासून आम्ही निघलोय सकाळपासून, आणि मग पाऊस लागला तोपर्यंत पालघरला जाऊन आले. आणि रात्री सहज मी मच्छी आणायला गेले तर पोरी बोलल्या मला का बबलीनं खरंच टेम्पो ऐकला. म्हणलं खरंच ऐकला.
कोणत्या पोरी मम्मी?
मच्छीवाले आहेत ना माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत. आणि शिल्पाला पण विचारत होते आता पोरी येत नाही म्हणून.
पप्पाला नाही आणलंस पण इथे.
पप्पा जरा राग जाऊ दे ना अजून दोन दिवस तरी किमान.
आय पप्पा ऑफिस ऑफिस मध्ये
म्हणजे म्हणजे तू केलंस का सगळं काय ठीक? सांगितलं?
केलं नाही ठीक मी पण म्हणलं आता जाऊ द्या, केलं नाही पण मी नाही मी पप्पाला बोलले जाऊ द्या.
केलं नाही अजून तिने, पण ती करायच्या तयारीत आहे.
तू काय बोलली त्यांना का मला दिलं होतं, मग तुम्ही का आता घडी घडी बोलता?
हम्म.
मग मी तेवढेच बोलले जाऊ द्या, तिला देऊन टाकलं होतं ना आपण, मग राहू द्या, तिने गाडी घेतली असेल तर काय.
हम्म.
गाडी कधी येणार आहे तुमची?
गाडी ह्याच महिन्यात येईल.
असं
हा कुठली घेतली?
माझ्या बर्थडे पर्यंत येईल का?
चुप ना आता, तू काय काय बोलशील, कुठे कुठे बोलशील काय माहित.
श्रद्धा बाय बबली माझ्या बर्थडेला येईल का?
तुझा बर्थडे कधी आहे?
बावीस सप्टेंबर.
बाई माझ्या आर्यनच्या बर्थडेला आण ना तीस ऑगस्टला.
हम्म.
तर मग मामा म्हणतो काय झालं एवढं भांडण कडाक्याचं? तर मी म्हणलं हा
मामाने व्लॉग बघितला का?
पप्पा आलेत ना, बाहेर थांबले ना, पण आले नाही ना मध्ये.
आले नाही आले माझा. पप्पाला म्हणलं थांब ना जरा, चल ना तिकडे आता स्टुडिओकडे, आज काही टाक ना जरा याचं स्वतंत्र दिव दिनानिमित्त.
घे कुरडे.
केला ना एक व्हिडिओ इने मिने रील्स वर,
ते त्याला केलंय तुम्ही याच्यामध्ये टाका ना, आपले सगळे फॅन इकडे येतात आपले आपल्या युट्यूबला.
इंस्टाग्रामला केलाय, युट्यूबला.
मला वाटलं आलीस तर पप्पाला घेऊन येशील, सांगशील का जाऊ द्या झालं, घेते गाडी. गाडी काय म्हणजे खुशीचीच बातमी आहे ना ग.
पण बबूताई तू तीन ऐक, तू तीन तीन लाख तीस हजाराला ऐकलास तर तू त्यातले आम्हाला एक लाख तीस हजार द्यायला पाहिजे होतीस.
तुम्हीच मला एक लाख द्या, आम्हाला लोन पण होत नाही सिबिल मध्ये नाव गेले तर पाच लाखाशिवाय.
हा कमी पण
असं
मग आम्ही फक्त चारच लाख जमा केलेत, एक आम्हाला पाहिजेत, जे होईल आज उद्याच.
तर आमच्याकडे आज उद्याचे नाहीत पैसे, दिवाळीशिवाय तुम्हाला आम्ही काही देऊ शकत नाही. देऊ नका पण मागू नका, है ना?
हम्म, ते झालं पण हे कर.
तू पप्पा बोलत नाही तर चहा तर देऊ शकतेस ना, मी नेऊन देईन ना. पप्पाला थोडी माहिती कुठून आलाय म्हणून.
नाही माहिती आहे त्यांना.
सांगेल मी श्रद्धाच्या घरून आलाय. तसं चहा पाण्यावर पप्पा इग्नोर करतील.
अरे मी काल आले होते तरी तुझ्याकडे नाही आली मी.
मीच येणार नव्हते काल तर अजिबात.
आता कसं
घाबरली का माझ्या पप्पांना तू?
हार्टबीट्स चेक करते काय बबली?
<laughs> नाही ग,
मग
तर गाईस असं असं आहे आमच्याकडे.
असं काय नाही, नवीन घडी घेतली म्हणून बघते
नाही, मला वाटलं घाबरले म्हणून हार्टबीट्स चेक करते का.
आणि काल आली मी पण बबलीच्या घरात, मी पण राग राग घुसली नाही, कारण मला काल राग आला होता, पण आज माझा गेला, कारण लेकराला बघितलं नाही दिवसभर.
पेरू घेऊन आली बघा, राग आलाय तर.
आम्हाला काय आणलंस?
पेरू आणले तुला मी, पेर नाही प्रभुताईला आणलं, पेरू आणले.
मम्मी मला काय नाही आणलंस का ग तू? मी पण तर बाजूलाच राहते ना बबलीच्या.
याच्यातलं एक घे ना बा तुला एकल्या जीवाला.
काय एकच पेरू यार,
एकटा जीव सदाशिव.
चुकीचं आहे सगळं. काहीतरी आण ना असं काहीतरी. आज शुक्रवार होता, काय मटण बिटन आणायचं.
भारत आझाद झाला आज.
आज आज काय
अरे सॉरी, लक्षात नाही राहिला, आज पंधरा
सगळं बंद आहे आज.
आज ड्राय डे.
ऑगस्ट.
आज सगळं बंद आणि आज खुशी खुशी ना अल्पा.
आज अल्पाहार घ्या फळांचा ना.
आज थोडे थोडे फळच खाऊ, जेवून
तर गाईस मग आता
मी नाही येत तिकडे, मी नाही येत तिकडे.
जेवून जा मग फळ पण
पप्पा आहेत ना तिकडं
अक्का नाही आली. अगं चल ना, पप्पा असले मग काय झालं? येडी का काय तू जरा?
मी यांना म्हंटल
चल पप्पा, एवढं काय नाही.
आज काय बोलती तू?
चल, मी आहे ना तुला सपोर्ट केला.
बोलणे घालायला.
नाही नाही, आता नाही, आज नाही पप्पा बोलणार तुला काय. पण मग मी सांगितलं त्यांना, म्हणलं जाऊ दे आता गाडी घेतली तिनं. आज सगळ्याला गाड्या झाल्या, तुम्हाला अक्कालाही मोठ्या गाडी. तुला असं वाटलं मला कधी घेऊ गाडी?
तसं नाही, घेऊ नाही, पण गाडी पाहिजेच ना.
आम्ही बाकी अजून वेटिंगवर.
हप्ते भरताना तुला कळन.
कळू दे मला जे कळायचं ते.
हप्ते भरताना टायर थोडस काय झालं तेव्हा गाडीचं महत्व कळतं बाबा.
चल ना बबली पप्पाकडं.
कुठं
पप्पा स्टुडिओ मध्ये पप्पा बसले.
नाही पप्पा ऑफिसमध्ये बसले. चल स्टुडिओ मध्ये चल.
येते मी नंतर, जा तुम्ही.
अगं चल ना आता. कसं
चल ना बबली. मला वाटतं मम्मी आपल्या माघारी जाऊन येत असं नाही ना बबले?
नाही, चाबी आमच्याकडे होती.
आम्ही नव्हतं तेव्हा. अच्छा सॉरी, लॉक आहे वाटतं स्टुडिओ.
चाबी स्टुडिओची चाबी आमच्याकडे होती. हा दादा माझ्याकडे आण, मी कापून देते तुला.
तसा हात नाही लावायचा कधी हा डोक्याला असं.
डोक्याला खाजू दे ना, का ते नाही चालणार तुला? हुकुमशाहीच लावली सगळ्यांनी. हा ना, तर
बबली घरात.
तरी चष्मा आहे बघा.
या बाईने जास्त बोलणे घातलेत आणि ही आज आली त्याच्यावरती हे करायला कॉमेडी.
नाही गाईज, मला मला असं वाटतंय की जाऊ द्या बिचारी.
दादा समाधान.
हिनेच आणली होती वाटते तिकडून रेडी करून ना.
नाही, सपोर्ट केलाय उलट तुला.
एक चाकू घेऊन या, एक ताट आणा.
कसा बोलणे घालून.
काय बोलणे घालून नाही, जेवढं मला माहित होतं व्यवस्थित सांगितलंय.
मग मला तू एक फोन तरी करायचा ना, कळलं?
तू तर दुसऱ्याला हार्ट अटॅक आणशील
शिल्पाताई
तुला काल
डायरेक्ट हे करून.
मीठ आणा, मीठ.
माहित होतं तरी पण तू आत्ता भेटायला आली ना मला.
जा जा, नमक आणा.
तू व्हिडिओ पण व्हिडिओ पाहिला ना काल,
दुपारपासून तुझ्या घरात बसली मी. हा बघितला होता, म्हटलं जाऊ दे, असं असंच
तेव्हा नाही आली ती
तेव्हा नाही आली, आता
काहीतरी झालं असेल.
दिलासा द्यायला.
आली लगेच दिलासा द्यायला आता आली.
पण आता जरा खरंच आता मला मम्मीने आवाज दिला
नाही अगं मी बोलून टाकलं बबली परवाला, ते घेतलं तुला हे करण्यासाठी बोलली मी.
काय
पण मी जेव्हा मला आज सगळे बोलू लागले ना तेव्हा मला लक्षात आलं
मम्मीला वाटलं सगळ्यांना कळू द्या बबलीने काय केलंय म्हणून.
काय केलं म्हणून. हा
मम्मीला एवढा राग आला होता त्याच्यामुळे टाकलं. ती मला विचारलं तिने, मी चालले कॅमेरा घेऊन.
बरं,
म्हणलं जा. मम्मीच्या फ्रेंड्सला पण समजलं पाहिजे ना.
हा हा. तर मग आता मला फोन जेव्हा आले तेव्हा माझं टूप पेटली की अरे बबलीला आपण खरंच परवाला हे केलं होतं,
हम्म.
दुखवलं होतं.
अर
दुखवलं नाही.
दुखवलं नाही कोण, कुठल्याही आई वडिलांचं काम आहे विचारणं वगैरे.
मग
श्रद्धा काय पण बोलल.
मम्मी एवढं काय ग?
आणि त्याच्या कमेंट्स मध्ये कमेंट्स मध्ये एक उषा उषा काळे काळे ना ग, उषा काळे कोणतरी आहे, ती बोलते बबली तू पागल आहे.
हा.
विकणार काय विकणार माणूस पागल असतं का, का जास्त हुशार असतं?
<laughs> आणि एक जण एक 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 जण तर एक जण काय म्हणते माहिती का
ती म्हणते मला तू पागल आहे. मला नाही खायचं.
काय ना बबले,
गाईस, एक जणची कमेंट असती
धर ना, धर ना,
बबली लय गोड आहे,
आज मी कम से कम गाईस मी
धर ना,
बबली लय गोड आहे.
थांब मी काय घर खा काय बा खा काय ना काय बाळा खा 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 खा
नाही तर थांब म्हणलीस ना,
काय ना.
खा मग.
एवढूसच दिलंस का?
लई इकडचे ते पेरू कुठले तरी. तर एक जण कमेंट करते ना, टाकल्या टाकल्या आज मी चार महिने झाले ब्लॉग टाकलेच नाही, म्हणजे व्हिडिओ नाही गेला माझा, ब्लॉग नाही गेला. पण एक जणीनं मी काल टाकला की चला आपल्याला थोडंसं हे टेन्शन थोडं दूर होईल, तर लगेच एकीची कमेंट, काय तुम्ही सगळा नाश करून बसलात काय, बोलाव का त्या बाईनी.
हम्म.
अगं ती मा आम्ही एका लेकरा एका आईचे लेकरं मुलं, आम्ही बहिणी बहिणी, आमच्यात आम्ही बघून घेऊ ना बाई. तू काय माझा तोंड नाक खुपसायली बार बार आणि आम्हाला ध्यान करून आणायली, आमचा तरी नाही.
लक्ष नाही द्यायचं मम्मी आपण पण असल्या गोष्टीला.
पण का लोकांचं असं, तिला कोणी आहे का नाही?
देव बघून घे.
आ
जाऊ दे, देव बघून
मग
वाईट बोलणाराचे संस्कारच तसे आहेत.
तेच ना. मग पप्पा मला बोलले, मी म्हणलं कोण बाई आहे काय माहिती ना, खूपच ती बार बार कोण आहे म्हणलं, चांगलं तर बोलायचं हिला माहितीच नाही, पण हेच मारती, ताना मारून देती बोलून.
आपण कोणासाठी काहीच वाईट हे बोलत नाही.
अगं त्याचंही लग्न झालं, तिचंही झालं, सगळं झालं ना, आता सगळं काही चांगलं झालंय.
हम्म.
ते आपले आपले नांदायले जाऊ दे ना म्हणा बाई.
त्यांच्या त्यांच्या लाईफमध्ये लोक पुढे गेले ना, आपल्याला केलं टार्गेट बिना कामाचं.
हा टार्गेट तर जाऊ दे, पण ते वारंवार वारंवार
पडला बस श्रद्धा पेरू.
त्यांना पाडलं.
हाती हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार.
उचल ना मा.
सोडून द्यायचं, आपण हत्तीसारखं वागायचं.
मग आमची मला सगळ्यात जास्त दुःख असेल जगामध्ये तर माझ्या आईचं रोजचं दुःख आहे मला. मग रोज माझ्या आईचं ध्यान येते मग की काय एका एका क्षणा क्षणाला, एका मिनिटाला क्षणाला की
पुष्कळ देते बघ.
अरे फक्त असं केलेलं
काय असं केलं, खाल्ला एक घास.
माझ्या माझ्या आई माझी आई असती तर अशी बोलली असती, माझी आई असती तर तसं बोलली असती. काही आणलं, काही चांगलं जर दिलं तर लगेच मला लक्षात येते माझ्या आईचं. म्हणून बाबा जगामध्ये सगळ्यात मोठी आई आहे. आता आम्ही आहेत तुम्हाला तर तुम्हाला
लक्षात ठेव.
आम्ही आहेत तुम्हाला,
माझ्यावर काऊन येलीस का घडी घडी भैया?
अगं आई काय पण बोलली तर बोलू दे ना तुला.
आम्ही तुम्हाला जास्त
काही पण बोलू दे, काही बोल,
मी तर बोललीच नाही बबली तुला जास्त काही,
गाडी विकल्याबद्दल बोलली ना तू.
मग बोलले ना बाई.
पण पप्पाला आणलंस ना माझ्याकडं.
मच्छर मारते बोले.
पप्पानी मला आणलंय, तू नको तशी काय करू.
नाही, पण मी व्हिडिओ पूर्ण बघितला घरातून तू कालच होती.
मम्मी जास्त खारट करशील ते.
हो, मला नाही का टेम्पो नाही दिसलाय दारात, मला रात्री झोप नाही आली आठवण करता करता.
खरंच नाही आली ना मग, खरंच नाही आली.
म्हणजे सगळं हिने हिला ध्यान आलं आणि टेम्पोचं पप्पाला तर ध्यानच नव्हतं. पप्पा बोलतात हा मला पण वाटतंय जरा जरा.
मम्मीने जर नसतं सांगितलं, पप्पाला माहित पडलं असतं, म्हणलं असतं तुला पण माहिती आहे का?
हम्म.
आता काय
आता काय साडेसात वाजले, जेवण कुठे आपल्याला?
फळ खाना झोपा.
सर्दी झाली आधीच.
बस झाला आता.
हम्म.
पेरू एकदम गोड होते, पण कुठून आणले?
सिंगापूर.
बघ अगं खाल्लं ना
हम्म.
काहीतरी नाव सांगितलं त्यांनी.
शिल्पाताई, खाल्लं बघ. काय पण कापलं ना तर.
सिंगापूर. सिंगापूर.
माझी अक्का नाही आली अजून.
गाडी घेईल ना हे दोघं जण ऑटोमॅटिक खुश होऊन जातील आणि सगळं काय चांगलं. आता आमचा बिझनेस पण एक एक नवीन बिझनेस आमचा चालू होणार आहे गाईज, तो एक सस्पेन्स मध्ये आहे.
आता आम्हाला काय वाटतंय गाईस,
लवकरच मी पण आपलं स्वतःचं युट्यूब चॅनल ओपनच करणार आहे, कारण की माझं ऑलरेडी आहे चॅनल, पण अजून मी पुढे पुढे हे आणणार आहे व्हिडिओ, जे नवीन नवीन ब्लॉग आहे ते आणणार आहे. पण सध्या मी एका बिझनेसच्या याच्यामध्ये अडकलेली आहे, जे काम मला पूर्ण करायचं आहे, म्हणून मी
हिला मी बोलले लवकर तू होम डिलिव्हरी गाडीची घे. होम डिलिव्हरी ना, डिलिव्हरी डिलिव्हरी घे गाडीची, लवकर लवकर पैसे भर, एवढा विषय वाढलाच नसता.
डिलिव्हरी, फक्त डिलिव्हरी.
आता जर एकदा गाडी आली ना पप्पाचा पण राग निघून जाईल. कारण कसं माहिती का, जर आम्हाला वाटेल की बाबा काहीतरी कारणास्तव पैसे गेले, अगं कारणाने पैसे
सनरूफ आहे ना त्याच्यामध्ये, पप्पाला बसवायचं ना वरती. तर गाईज बघा, आम्ही अचानक आलो ऑफिसमध्ये. इथे बघा मला मम्मीला गणेश चतुर्थीचं जे आहे ते आपल्या एरियातून इन्व्हिटेशन कार्ड मिळालेलं आहे. मला मम्मी तिथे म्हणजे याच्यासाठी जाणार आहे चतुर्थी सोहळ्यामध्ये, तर त्यासाठी सगळं काही भांडण सोडून इथे यावं लागलं. आणि याच्यामध्ये आम्हाला म्हणजे कसं मला पण सहभागी व्हायला लागलं, म्हणजे ते मुलं आमच्याच एरियातले होते सगळेजण, म्हणजे बाजूच्या एरियाचे, तर मला ओळखतात, तर मला पण बोलले बबली बबली म्हणजे तू पण ये वगैरे. तर मी यांचा राग दिला सोडून आणि मग घेतलं इन्व्हिटेशन. काय
तर आणि आणि ती बोलत होती ना का पप्पा नाही आले, पप्पा नाही घरात आले, तर पप्पा ऑफिसमध्ये बसले होते.
तर पप्पाचंच ऑफिस आहे तर बसणारच ना ऑफिसमध्ये.
हा, तर पप्पाचंच ऑफिस आहे.
त्यांचं पप्पाचंच ऑफिस आहे.
आणि गाईस मग तिथे चांगली आमची हसी मजाक चालली होती. पण आता तेवढ्यात मुलं आले तर मुलांसाठी यावंच लागतं मला, निमंत्रण घेऊन काकू इकडे या, काकू इकडे या, मग आली मी. तर आता मला दिलेलं आहे त्यांनी पत्रिका, तर जावं लागेल.
किती तारीख? सत्तावीस तारखेला आहे ना?
सत्तावीस तारीख,
सत्तावीस ऑगस्ट.
ऑगस्ट.
सत्तावीस ऑगस्ट, अकरा आणि अकरा दिवस या म्हणलं, बरं ठीक आहे. तर आमचा म्हणजे बबलीला आम्ही आज तिला चांगला तिचा राग काढला. राग आम्हाला आला होता, पण हिला का आला, हिला का राग आला, हिचा राग काढायला हा का रे?
राग काढला, राग काढ कसा काढला? जादू मंतर
तुझ्या तुझ्यासोबत बुच्ची आता मी
बट्टी.
बुच्ची कट्टी बुच्ची
असंच होतं लहानपणी.
असंच होत.
तर गाईस मग हिला म्हणलं तू का एवढी हे झाली, आम्ही रागात यायला पाहिजे, तर तीच कालपासून आमच्यावर फुगून बसली होती, स्टुडिओमध्ये पण नाही आली. तर आता
आता पण पप्पा नाही आले ना घ्यायला, तर आता पण नाही येणार बघा.
स्टुडिओमध्ये
मग पप्पा जर नाही बोलले तर मग
पप्पा नाही बोलले.
हा
तेवढा तर राग तर मला पण आलाय. हिने गाडी कशाला विकायची?
हा
कशाला विकली गाडी का?
ए भैया तुला बस बसवणार नाही मी तुला एकदा पण.
आ?
आता आता
सनरूफ आहे गाडीमध्ये.
असून दे सनरूफ, आल्यावर बघता येईल ना.
हा हा बरोबर, मनाने शहाणपणा नाही करायचा.
पण ही पहिलेच कस काय अं, विकली गाडी? माफ करू नको अजिबात हिला.
नाही, गाडी गाडीला जर गाडी येणार असेल तर लक्ष्मी आहे. गाडी येण्याच्या अगोदर गाडीबद्दल बोलायचं नाही.
मग गाडीच्या आधी कुठे नाट लावतायत हे लोक सगळेच जण.
गाडी तर येईलच.
तर ते जाऊ दे, पण लवकरात लवकर गाडी या.
हिला तर बसवणार नाही मला माझा.
पहिल्या सीटवर बसवशील तर ठीक आहे.
कोणाच्या?
तुझ्या
तू ड्रायव्हिंग कर ना डायरेक्ट पहिल्या सीटवर, दुसऱ्या सीटवर म्हणजे.
माग नाही तर मागच्या सीटवर बोलशील जाऊन बस. का खिडकीच्या खिडकीच्या बाजूला
अच्छा,
तर गाईस
बस.
चला, खूप टाइम झाला, आठ वाजले, जेवण बनवायचे.
गाईस हा जेवण बनवायचं राहिलेलं आहे आणि लव
बाय, ती चालली घरी.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.
नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला भेटू लगेच
माझ्यासाठी पण कमेंट करा
माझ्यासाठी पण कमेंट करा.
स्टुडिओमध्ये नंतर, स्टुडिओमध्ये लगेच भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
बाय.
ब्लॉग मध्ये. चल.
चला बाय.